नमस्कार मंडळी, मंगल विश्व लाईफस्टाईल अँड नॉलेज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. माझ्या फिटनेसचं रहस्य काय आहे हे या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. प्रथम व्यायाम करत असताना वॉर्मअप करायचा. वॉर्मअप म्हणजे जाग्यावरच्या जाग्यावर किमान पन्नास उड्या घ्यायच्या. जाग्यावर चालायचं, हात लांब करून हात वर करून. व्यायाम हा डोळे झाकूनच करायला हवा, त्यामुळे मन विचलित होत नाही. या उड्या ह्या दोरीवरच्या किमान तीस ते चाळीस मारायला हव्यात. हा एक वॉर्मअपच आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्मिती होते, व्यायाम करायला उल्हास येतो. या उड्या मी तीस घेते. यामुळं वजन वाढत नाही, वाढलेलं वजन कमी होतं. दोरीवरच्या उड्या झाल्यानंतर हाताचे व्यायाम. हाताचा प्रत्येक व्यायाम दहा सेकंद करायला हवा. प्रत्येक व्यायाम हा दहा सेकंदच केलेला आहे. या व्यायामामुळे कमरेच्या ठिकाणची चरबी, पोटाच्या ठिकाणची चरबी एका ठिकाणी साचत नाही. पूर्ण शरीर ताणलं जातं. त्रिकोणासन. दोन्हीही बाजूनी व्यायाम करायला हवेत. त्रिकोणासनामध्येच हा प्रकार येतो. हे कमरेचा व्यायाम, हाताचा व्यायाम, पायाचा व्यायाम या व्यायाम प्रकारामुळे होतो. कंबर यामुळे आपल्याला मणक्याला लवचिकपणा येतो, कंबर दुखत नाही.
मानेचे व्यायाम. मानेचे व्यायाम करत असताना सुद्धा श्वास घेणे सोडणे याकडे लक्ष द्यावे आणि व्यायाम करत असताना आपण श्वासाकडे लक्ष दिल्यामुळे आपली ध्यानधारणाही होते. व्याने मानेच्या व्यायामामुळे थायरॉईड होत नाही. ज्यांना थायरॉईड झालेला आहे त्यांनी तर हा व्यायाम आवर्जून करावा, त्याचं प्रमाण कमी होतं. आणि ज्यांना नाहीच त्यांनी तर करायलाच हवा की होऊ नये म्हणून. अनुवंशिकही असेल तरी व्यायाम केल्यामुळे त्याचं प्रमाण खूपच कमी होतं. प्रत्येक व्यायाम प्रकार हा दहा सेकंद करायला हवा. आपल्या आपल्याला शाबासकी द्या, स्वतःला शाबास म्हणा. लोक म्हणो अथवा न म्हणो, पण स्वतः मात्र स्वतःला शाबास म्हणायला शिका. खूप छान वाटतं. यानंतर सूर्यनमस्कार. ओम भूर्भुवस्वः ओम तस्वै तुर्वेन भर्गो देवस्य धियो न प्रचोदयात. सूर्यनमस्कार करत असताना प्रत्येक व्यायाम, प्रत्येक हालचाल दहा सेकंद करायला हवी. सूर्यनमस्कार हा सर्वांगासन व्यायाम आहे. यामुळे पूर्ण शरीराला व्यायाम मिळतो. भुजंगासन, याच्यामध्येच भुजंगासन. सूर्यनमस्कार करत असताना हाताचा, पायाचा, पोटाचा, छातीचा, मानेचा सर्व व्यायाम होतात. आणि हा व्यायाम प्रकार ज्याच्या शरीराला जेवढे शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त किमान बारा वेळा करायला हवा. मी मात्र दोन किंवा तीनच वेळा करते. प्रथम उज डाव्या पायाने, नंतर उजव्या पायाने, कारण व्यायाम हे मी पंधराच मिनिट करते, वीस मिनिट चालते.
पण हे रुटीन मी कधीच सोडत नाही.
नाही. अगदी मुलं लहान होती तेव्हासुद्धा मी फिरायला बाहेर जाणं शक्य नाही झालं तरी हे व्यायाम प्रकार कायम करायचे. तुम्हीही तसंच करा. आपल्याला जाणं शक्य झालं नाही बाहेर फिरायला तर व्यायाम मात्र दररोज स्वतःसाठी पंधरा मिनिटे काढा.
यामुळे कुठलेही आजार होत नाहीत.
मला चोपन्न वर्ष पूर्ण झाली आहेत.
मला आज थायरॉईड नाही, बी पी, शुगर, अगदी मोनोपॉजमध्ये सुद्धा मला कुठला त्रास झालेला नाही. सूर्यनमस्कार अवश्य करा. आपल्याला वेळच नसेल त्या दिवशी किमान सूर्यनमस्कार तरी घाला, पण वेळ काढा. स्वतःच्या शरीरासाठी नक्कीच वेळ काढायला हवा. हा व्यायाम प्रकार, यामुळं पोटाची चरबी शंभर टक्के कमी होते. परंतु कुठल्याही व्यायामामध्ये रेग्युलिटी कायम असायला हवी. हा व्यायाम करत असताना मात्र ज्यांचे सीझर, मोठं ऑपरेशन, हृदयाचं ऑपरेशन झाले असेल त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हा व्यायाम करायला हवा. माझं कुठलंही ऑपरेशन झालेलं नाही, त्यामुळे मी सर्व व्यायाम प्रकार करते. हा सुद्धा तीन वेळा करायचा. सुरुवातीला वीस सेकंद पाय धरून ठेवायचे, नंतर तीस सेकंद आणि चाळीस सेकंद. पहिल्या दिवशी दहाच सेकंद ठेवा, नंतर पंधरा करा, नंतर वीस करा. पोटाची चरबी कमी झाली की खूप छान वाटतं. ज्यांची वाढलेली आहे त्यांची कमी होते आणि ज्यांची वाढलेली नाही त्यांची वाढत नाही. परंतु हा सुद्धा व्यायाम रेग्युलर करायला हवा. पाय व कंबर यांचे व्यायाम, सायकलिंग हे वीस वेळा करायचं, वीस सेकंद. या व्यायाम प्रकारामुळे कंबरदुखी कमी होते. हे दहा सेकंद दोन्ही बाजूनी दहा दहा सेकंद करायचं. हा व्यायाम प्रकार आपल्या मणक्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामुळे मणक्यात गॅप होत नाही, मणके लवचिक राहतात. हा व्यायाम लाथ मारल्यासारखा करायचा आहे, पण कोणाला तरी लाथ मारतोय पाठीमागे अशा प्रकारे करायला हवा.
हा सुद्धा मणक्यासाठीचाच आहे. यामुळे मणक्यात गॅप येत नाही, कंबर लवचिक राहते, पोटाची चरबी याने सुद्धा कमी होते. दळा, जात्यावर दळण आता नाही, आपल्याकडे मिक्सर आलेले आहेत, परंतु दळायला हवं. दळणाचा व्यायाम करायला हवा. हा फेस व्यायाम, चेहऱ्याचा व्यायाम. हा व्यायाम करत असताना तोंडावर बोट ठेवून करायचा आहे, आतमध्ये हवा कोंडून केल्या. या व्यायाम प्रकारामुळे वय वाढलं तरी चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर येत नाहीत, चेहरा तेजस्वी दिसतो. या व्यायाम प्रकारामुळे आपल्या वय वाढल्यानंतर जे डोळ्यावर त्वचा खाली येते ती येत नाही. फेस व्यायाम खूप छान पद्धतीने करायला हवेत, यामुळे खूप छान वाटतं आणि कोणालाही आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या आवडत नाहीत. हा कानाचा व्यायाम. भस्त्रिका, अपचन, पोटात गॅस होणं या गोष्टी भस्त्रिकामुळे होत नाहीत. पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. अनुलोम विलोम हे दररोज करा. दररोज केल्यामुळं आपल्याला सर्दी, ज्यांना सर्दीचा खूप त्रास आहे त्या लोकांनी तर दररोजच करायला हवा. मी हा व्यायाम कधीही विसरत नाही, त्यामुळे मला सर्दीही होतच नाही. अगदी पावसात भिजले तरी होत नाही.
यामुळं आपल्या शरीरामध्ये प्राणवायू जातो, आपल्याला दिवसभर थकवा येत नाही. आणि हा सुद्धा व्यायाम दोन्ही बाजूनी पाच पाच वेळा करायचा आहे. सुरू जोरात श्वास आपल्या शरीरामध्ये घ्यायचा आहे, काही सेकंद धरून ठेवायचा आहे, सोडायचा आहे. सोडल्यानंतरही काही सेकंद श्वास न घेता थांबायचं आहे. यामुळे आपल्या फुफ्फुसाची ताकद वाढते. हा सुद्धा व्यायाम किमान एक मिनिट तरी करायला हवा. यानंतर आपण नाकाने जोरात श्वासमध्ये घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, सोडायचा आहे. आणि भ्रमरिका भुंग्याच्या आवाजाप्रमाणे हा व्यायाम करायला हवा. आपले दोन्ही अंगठे कानात, तीन दोन बोटं कपाळावर आणि बाकीची बोटं आपल्या डोळे झाकून ठेवायला हवीत. आणि हे वीस वेळा करा. श्वास घेणं आणि सोडणं. ओंकार. ओ ओ शांती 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 शांती. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे घरी पंधरा मिनिट व्यायाम केल्यानंतर वीस मिनिट बाहेर फिरायला जाते आणि हे आहे माझ्या फिटनेसचं रहस्य.